शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून चालल्या आहेत. मंडळ अधिकारी व तलाठी पंचनामे करत नाही म्हणून तुम्ही तहसीलदार कधी करणार पंचनामे म्हणत निलंगा तालुक्यातील माकणी येथील सरपंच राहुल माकणीकर यांनी मुख्यमंत्री आर्थिक सहायता व निलंगा महसूल प्रशासनाला आमच्या माकणीच्या शेतकऱ्यांच्या वतीने तुम्हाला मदत करतोय म्हणत चक्क तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांच्यावर नोटांचे बंडल फेकत तीव्र निषेध सरकारचा केला होता. या घटनेचा निषेध व्यक्त करत तहसीलदारसह सर्व नायब तहसीलदार, तलाठी संघटना चक्क उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात तहसील कार्यालयाच्या काम बंद ठेवत तात्काळ कारवाई करून अटक करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली होती. त्यामुळे माकणीचे सरपंच राहुल माकणीकर यांच्यावर निलंगा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. लातूर जिल्ह्यावर अतिवृष्टीसह मुसळधार पावसाने हजेरी लावली. त्यामुळे नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहत असल्याने शेतकऱ्यांवर मोठे संकट उभे राहिले आहे. निलंगा तालुक्यावर सतत सुरू असलेला विसर्ग तसेच मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतात गुडघ्या एवढं पाणी साचलं आहे. त्यामुळे पंचनामे महसूल विभागाच्या वतीने जिथं जाता येईल तिथे जाऊन तलाठी यांच्या माध्यमातून पंचनामे करण्यात येत आहेत आणि आपल्या मागणीबद्दल मी विचारून आपल्या हलगरा मंडळाच्या पंचनामे झाले असून तरीही मी विचारतो आणि इथं बैठक चालू आहे, महिला अधिकारी व कर्मचारी आहेत, त्यामुळे तुम्हाला बोलतो असे तहसीलदार यांनी सांगितले, असे दस्तूरखुद्द तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांनी सांगितले. सरपंच राहुल माकणीकर यांनी सांगितले की आमच्या हलगरा मंडळाचा पंचनामा कधी करणार विचारणा केली असता उडवाउडवीचे उत्तर देऊन आम्ही आमच्या सोयीनुसार करू असे सांगितल्याने मी शेतकऱ्यांच्या व्यथा डोळ्याने बघितल्याने मी चिडलो आणि मायबाप सरकार व महसूल प्रशासन शेतकऱ्यांचा अंत किती पाहणार म्हणत तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांच्या अंगावर पैशांचा बंडल टाकत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महसूल विभागाने हे पैसे वाटून घ्यावे असे सांगत निषेध व्यक्त केला आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.